हवाय दादा, रामराम.
नमस्कार नमस्कार सर.
अरे हे काय तूर बघून आलो मी, एवढी खतरनाक म्हणजे शेंगा जर बघितल्या बघा, हे म्हणजे तुम्ही त्या शेंगा बघा, तुमच्या गळ्यापर्यंत शेंगा दिसायला लागल्या.
Yes sir.
बरं काय आहे हे? मला कशाचं एवढं काही हे दिसून राहिलं आहे रिझल्ट?
काही नाही सर, याचा योग्य नियोजन केलं आणि गेल्या पाच सहा वर्षापासून Green Life Krushitech कोल्हापूरचे प्रोडक्ट वापरून राहिलो आहे.
हा हा. अच्छा अच्छा, ग्रीन लाईफचे प्रॉडक्ट तुम्ही वापरले आहे इथं.
या येस सर, ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहे सर्व, सेंद्रिय सेंद्रिय प्रोडक्ट आहे आणि याला रासायनिक केलं नाही, ऑर्गॅनिकच आपण ट्रीटमेंट.
अच्छा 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 हा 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 हा. अच्छा अच्छा. रासायनिक केलेलं नाही, टोटल ऑर्गॅनिक केलं तुम्ही.
येस येस, रासायनिक केलं नाही आणि आणि कोणचंही खत टाकलं नाही सर याला.
अरे वा, बढिया. मला असं वाटायला लागलं की चार पाच पोते तुम्ही एकरी रासायनिक टाकलं काही काय?
नाही नाही नाही, काहीच नाही, एक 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 बुंदही नाही सर रासायनिक.
<laughs> रासायनिक काहीच नाही. क्या बात आहे. म्हणजे रासायनिक नाही आहे तरी शेंगा एवढे.
हा,
आणि सगळ्यात महत्वाचं, आता मी प्लॉट बघून राहिलो आहे, कन्व्हर्शन नाही होऊन राहिलं फुलाचं, आणि तुमच्या इथं पूर्ण फुलाचं कन्व्हर्शन झालं आहे,
शंभर टक्के सर, एकही फुल तुम्हाला दिसणार नाही. शंभर टक्के ह्या कुठेही पाहिलं तुम्ही तर तुम्हाला ह्या शेंगा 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 अशा भरगच भरगच्च अशा शेंगा दिसेल.
फुलं दिसूनच नाही राहिलं पूर्ण. वा, क्या बात आहे.
खूप सुंदर व्हेरायटी.
एवढ्या बढिया शेंगा, एवढं चांगलं कन्व्हर्शन आणि लाख जो म्हणतो आपण, तर मला वाटतं व्हेरायटी थोडी चेंज. कोणती व्हेरायटी आहे सर ही?
ही गोदावरी व्हेरायटी आहे सर, हे औरंगा गोदावरी.
गोदावरी व्हेरायटी आहे. अरे वा, बढिया.
हो.
व्हेरायटी पण चांगली आणि ट्रीटमेंट तुम्ही जे केली ते काय वाटतं तुम्हाला?
जी खूप खूप जबरदस्त सर.
ट्रीटमेंट जबरदस्त दिसते मला.
आणि ग्रीन लाईफचे प्रत्येक प्रोडक्ट वापरून पाहिले, जे जे कंटेंट्स यायला पाहिजे, जे <clears throat> N P K पाहिजे ते त्या त्यावेळेस त्या त्या सरांनी सांगितले, आम्ही करत गेलो आणि आज हे वैभव दिसून राहिलं आहे सर तुरीचं, खूप सुंदर.
हा हा. अच्छा अच्छा अच्छा. वा, क्या बात आहे, बहुत बढिया. आणि असं जर अ, असलं तर मला वाटते यावरेज तर रेकॉर्ड तोड इथं होणार तुम्हाला, है ना?
शंभर टक्के शंभर टक्के सर, ब- दहा ते बाराचा ॲव्हरेज व्हायला पाहिजे, पोत्यानुसार क्विंटलनुसार जास्त होईल तो.
खूप चांगलं, खूप चांगलं अभय दादा. मला वाटतं हे सगळ्यांनीच करायला पाहिजे. आम्ही पण याचा थोडा प्रचार करू, कारण तुमचे प्रॉडक्ट जे आहे ग्रीन लाईफचे खूप सुंदर आहे.
यस यस,
तर अ, बढिया. पुन्हा तुम्हाला रामराम, धन्यवाद.
धन्यवाद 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 सर.